नमस्कार मंडळी, अलका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मस्त अशा रताळ्याच्या घाऱ्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर छान हा गोडाचा पदार्थ मी बनवलेला आहे. तर ही अर्धा किलो रताळी घेतलेली आहे. तर रताळी आधी आपण स्वच्छ धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कुकरला लावून मी उकडून पण घेतलेली आहेत, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही पातेल्यात उकडा किंवा कुकरमध्ये उकडलं तरीसुद्धा चालेल. आता हे साल काढून घेऊया रताळ्याची वरची. तरी चांगली शिजलेली आहेत रताळी म्हणून साल अगदी सहज निघते, बघू शकता. साल काढून घेऊया आपण. तर अशा पद्धतीने सगळ्या रताळ्यांची साल काढून झालेली आहे. आता मी इकडे एक ताट घेतलेलं आहे आणि छोटी किसणी घेतलेली आहे, मोठी घेतली तरीसुद्धा चालेल. आणि आपण ही रताळी किसून घेऊया. मॅशरने बारीक केलं तरीसुद्धा चालेल, याच्या गुठळ्या फक्त राहता कामा नयेत, म्हणून आपण व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. याला गरम आहे थोडं, हाताला जरा भाजतंय. तर हे अशा पद्धतीने सगळे रताळे आपण किसून घेणार आहोत. तर झालेली आहेत किसून, बघू शकता. आता एक बाउल घेतलेला आहे, हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा किस बघा एक बाउल गच्च भरलेला आहे. आता याच्यामध्ये गुळाचं प्रमाण आपल्याला किती घालायचं आहे तेही दाखवते. तर हा रताळ्याचा किस एक बाउल भरलेला आहे बरोबर. तो एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याच बाउलमध्ये जरासं कमी, म्हणजे जेवढे रताळ्याचा किस होता ना त्याच्यापेक्षा थोडंसं कमी असा मी गूळ किसून घातलेला आहे. तर तुम्हाला गोड कमी हवं असेल तर अजून कमी करू शकता, पण हे गोडीला एकदम परफेक्ट आहे. आता हे गूळ मिक्स केलेलं आहे याच्यामध्ये. आता बडीशेप, वेलची आणि सुंठ पावडर मी 2 चमचे पावडर केलेली होती ती 2 चमचे घालते. चवीनुसार मीठ घालते. गोडाचा पदार्थ असला तर मीठ अवश्य घाला, म्हणजे पदार्थ आणखीन चविष्ट लागतो. आता हे सगळं मी हाताने सगळं एकजीव करून घेणार आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हाताने. गूळ आणि रताळ्याचा किस असा एकजीव झाला पाहिजे. आणि जसं आपण हे असं मिक्स करत जाऊया ना तसं हे मिश्रण थोडंसं सैलसर होतं आहे, बघू शकता तुम्ही. तर गूळ आधी मी किसून ठेवला होता म्हणून थोडेसे त्याच्या अशा खडे राहिलेले आहेत, म्हणजे ह्याचे गुळाचे. तर हे आपण मॅशरने अजून बारीक करून घेऊया, म्हणजे सगळं एकसारखं होऊन जाईल मिश्रण.
तर बघू शकता मंडळी कसं मिश्रण एकदम मस्त झालेलं आहे आणि थोडंसं सैलसर पण झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून ठेवलेलं आहे, पण एवढं पीठ लागणार नाही आहे. तर आपल्याला जसं लागेल असं थोडं थोडं पीठ घेऊन याच्यामध्ये आपल्याला मळायचं आहे. म्हणजे या मिश्रणामध्ये जेवढं पीठ लागेल तेवढंच पीठ घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. या मिश्रणामध्ये जसं जेवढं बसेल तेवढंच पीठ घेऊन ह्याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकता अशा पद्धतीने मळून घेतलेला आहे मी. आता याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे आणि तेल घालून पुन्हा हे पीठ मी मळून घेणार आहे व्यवस्थित. मस्त असं मळून झालेलं आहे पीठ. आता हे मुरत वगैरे ठेवायची काही गरज नाही आहे. लगेच मी आता घाऱ्या बनवायला घेणार आहे. तर इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे छोटे छोटे गोळे करून याच्या आपल्याला आधी पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. असे छोटे छोटे गोळे करायचे आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या. आता याला पीठ लावायचं गरज नाही. समजा जर पोळपाटाला तुमचं पीठ चिटकत असेल तर थोडंसं तेलाचा हात लावा, थोडासा तेलाचा हात लावा आणि लाटून घ्या. तर जास्त पातळही नाही आणि जाडसरही नाही, मध्यम अशी पुरी लाटून घ्यायची आपल्याला. आणि पुरी लाटून झाल्याच्या नंतर ही खसखस त्याच्यावरती लावायची आहे. बोटाने लावा किंवा असं वरून अलगद सोडलं तरीसुद्धा चालेल. आणि खसखस लावल्याच्या नंतर थोडंसं लाटण्याने आपल्याला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तळताना अजिबात तेलामध्ये खसखस बाहेर पडणार नाही, निघणार नाही, चिटकून राहील पुरीला मस्त. तर दोन्ही साईडने अशी खसखस लावून घ्यायची आणि थोडंसं लाटण्याने प्रेस करून घ्यायचं. आता ही तर गोल झालेली आहे पुरी, पण तरीसुद्धा मी तुम्हाला कट करून दाखवते. एक वाटी घ्यायची किंवा ग्लास घ्यायचा आणि बरोबर त्याने कट करून घ्यायचे, म्हणजे दिसायलाही छान दिसतात. तर हे बघा अशा पद्धतीने, तर बघू शकता. आता सेम दुसरी पुरी मी लाटून घेते, त्याच पद्धतीने दाखवते तुम्हाला अजून एक पुरी लाटून. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत.
आता याच्यावरती खसखस लावून घेते. असं बोटाने लावा किंवा असं वरून अलगद सोडलं तरीसुद्धा चालेल. असं सोडल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला लाटण्याने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने पण आपण खसखस अशी सोडून घेऊया आणि पुन्हा लाटण्याने थोडीशी प्रेस करून घ्यायची. कट करून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या घाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता हे तुम्हाला दाखवायला मी थोड्याशाच करून दाखवते. 4-5 पुऱ्या लाटून घेते फक्त. हे बघू शकता. तर आता आपलं तेल पण गरम झालेलं आहे, आपण तळून घेऊया. मस्त त्याचा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि छान अगदी टमटमीत फुगतात ह्या पुऱ्या पण मस्त घाऱ्या. दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घेऊया. तर बघू शकता कशी मस्त टमटमीत फुगलेली आहे आणि खायला पण एकदम चवदार लागते. तर दुसरी पण घारी मी टाकलेली आहे कढईमध्ये, ती पण तळून दाखवते तुम्हाला कशी फुगते बघा मस्त एकदम. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की घाऱ्या बनवून बघा. छानच कलर आलेला आहे बघू शकता. आता 2 पुऱ्या मी एकदम टाकते आणि या तळून घेते. तर नक्की तुम्ही घाऱ्या अशा पद्धतीने बनवून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कशा झालेल्या आहेत ते. तर बघा मंडळी, मस्त अशा टमटमीत फुगलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, टाईप करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.